भारतातील सर्वप्रथम दिवस आणि रात्र चालणारे झुलेलाल water park.
Jhulelal water park यांची भन्नाट ऑफर. दोन जणांसाठी पास फक्त 1099 रुपयात.
ज्यात पासवर इयरबड्स फ्री.
आणि सोबतच वेव पूल, 10हून अधिक मोठे rides,
Swimming pool, kids zone, rain dance, pendulum slides.
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक 9890770859.
पत्ता लक्षात ठेवा, शिरसोली रोड,
जैन फार्म जवळ, अनुभूती शाळेमागे, झुलेलाल वॉटर पार्क, जळगाव.
Rahaupdatenews.
लागता कान मोबाईलला थांबवा वाहन बाजूला संदेश देणाऱ्या बोर्ड उद्घाटन. चाळीसगाव येथील शहर व ग्रामीण भाग खडकी बुद्रुक गावाच्या हद्दीवर इनरव्हील क्लब ऑफ चाळीसगाव यांच्या वतीने लागता कान मोबाईलला वाहन थांबवा बाजूला असा संदेश वाहनधारकांना देणाऱ्या बोर्डचे उद्घाटन ग्रामपंचायत सदस्या सौ करिश्मा गज्जूभाऊ विस्पुते व माजी नगरसेविका अलका गवळी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी इनरव्हील क्लबच्या अध्यक्षा doctor Sunita Pawar, secretary doctor Naina Chavan, Kalpana Mahajan, Sangeeta Nagdev, Sunita Bhosale, Kshama Chavan, Sandhya Gupta, माजी नगरसेविका अलका गवळी, विद्या चित्ते. यावेळी डॉक्टर सुनीता पवार म्हटल्या, इनरव्हील क्लब एक सामाजिक संस्था आहे व समाजात चांगला संदेश जावा व सामाजिक कामे आम्ही इनरव्हीलच्या माध्यमातून करत आलो आहे आणि संपूर्ण शहर व ग्रामीण भागात आम्ही इनरव्हील क्लबचे कार्य पोहोचवत आहोत. या कार्यासाठी आम्हाला सर्व इनरव्हील क्लब मेंबर सदस्य यांचं सहकार्य लाभते. या माध्यमातून आम्ही समाजसेवा करत असतो, असंही त्या म्हणाल्या. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.